नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण काळ्या घेवड्याची भाजी करणार आहोत. ताजे एकदम फ्रेश आहेत, शेंग आणले आहेत अर्धा किलो, त्याचे एवढे दाणे निघालेले आहेत. बघा काळा घेवडा खूप सुन छान अशी रस्से रस्स्याची भाजी करणार आहोत. खूप छान लागते, मटणासारखी एकदम टेस्टी भाजी लागते. बघा आता हे आपण एकदम हे दाणे धुवून घेतलेले आहेत, असेच आता हे कढईमध्ये ठेवायचे आहेत. आपल्याला पहिले फ्राय करून घ्यायचे आहे ते. खूप छान असा कलर येतो त्याला. हे पहा, आपण कढीपत्ता पण घालून घेऊया. त्यातलं पाणी जरा सुकून द्यायचं आणि मग तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. तेलात परतून घेतलं म्हणजे छान अशी चव येते त्याला. मी करते ह्या पद्धतीने एकदा करून पहा, तुम्ही पुन्हा पुन्हा करून खाशाल, इतकी टेस्टी भाजी लागते ही. हे बघा, यातला पाणी गेलेला आहे ओलावा. आता आपण आता याच्यामध्ये तेल घालूया. आता छान आपण तेलामध्ये परतून घेऊ. चांगले दोन चार मिनिटं परतून घ्यायचे आपल्याला, म्हणजे छान चव येते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, दोन तीन मिनिटं झालेले आहे. आता हे जरा साईडला करून इथे मोहरी पाव चमचा, जिरा अर्धा चमचा, हे पण छान परतून घेऊया. त्यामध्ये कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालू दोन चमचे. ही भाजी ना तिखट झणझणीत अशी छान लागते. हा माझा घरगुती मसाला एक चमचा, हळद, धना पावडर घालू एक चमचा. छान हा मसाला पण आपण परतून घ्यायचा आहे. बघा, मसाला पण परतून आपला एखादा मिनिट झालेला आहे. काळा घेवडा पण छान असा परतलेला आहे. आता पाणी घालून घेऊ.
हे असं शिजून द्यायचं आहे आता आपल्याला. त्यात मीठ घालूया. मीठ घालून घेऊ. आता चांगलं याला शिजू द्यायचंय, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. हे बघा वाटण काय काय घालायचंय. दहा बारा पाकळ्या लसणाच्या, कोथिंबीर आणि भाजलेले शेंगदाणे घालून घेऊया. तुम्हाला वाटेल असे घट्ट पातळ कसे करायचे तसे शेंगदाणे घालू शकता. आता हे सर्व मी असं मिक्सरमध्ये फिरून घेतेय. हे पहा, आलं घालायचं राहिलं होतं, आलं पण घालून घेते मी वाटणामध्ये. हे पहा, तीन चार मिनिटं झालेले आहे शिजून. आता आपण वाटलेलं वाटण घालून घेऊया. अजून काही दाणे शिजलेले नाही घेवड्याचे दाणे. हे बघा, हे वाटण केलेलं घालून घेऊया. तुम्हाला पाहिजे जसं घट्ट पातळ ठेवा. मी आता रस्सा भाजी करणार आहे भाकरी बरोबर खाण्यासाठी. चपाती बरोबर खायचं असलं तर लपथपीत किंवा सुकी भाजी केली तरी चालेल. हे बघा किती छान असा कलर आला आहे, काळा कलर येतो भाजीला आपल्या. याला अजून सात ते आठ मिनिटं लागतील ही भाजी शिजण्यासाठी. हे बघा छान अशी उकळी आलेली आहे. छान सहा ते सात मिनिटं लागतील, तोपर्यंत शिजून देऊया आपण. हे बघा काळ्या घेवड्याचा रस्सा आपला तयार झालेला आहे. आता त्याला झाकून ठेवलं छान अशी तरी येईल. बघा याचा कलर असा काळा येतो ह्या भाजीचा. आपली भाजी तयार झालेली आहे. बघा काळ्या घेवड्याची रस्सा भाजी आपली तयार झाली आहे. बघा किती छान असा कलर आलेला आहे. रेसिपी आपली तयार.